हा आहे आपला मुंबई गोवा हायवे आणि हा नुकताच तयार केलेला रस्ता. दोन महिने पण झालेले नाहीत या रस्त्याला. हे डांबर टाकलंय ते आणि प्रचंड खड्डे. असेच रस्ते बनणार असतील तर दरवर्षी खोदत राहणार, बनवत राहणार आणि आपण असंच प्रवास करत राहणार.
शासनाचा पैसा,
हे रिपेअर कोणाच्या पैशाने होणार आणि बनणार कोणाच्या पैशाने? शासनाचा म्हणजे शासनाचा थोडी पैसा आहे, आपलाच पैसा आहे.
जनतेचा.
आपला म्हणजे जनतेचा. सावधान, कार्य प्रगती पथावर आहे. सतरा वर्ष झाली.